नमस्कार, मी राम शिंदे. आपण पाहत आहात K S K social network channel. K S K social नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे सामाजिक कार्यक्षेत्रात कमी कालावधीत यशस्वी वाटचाल करत जनमतासोबत उंच भरारी घेणाऱ्या एकशे पाचगाव समाजातील स्वराज्य फाउंडेशन या संघटनेच्या कार्याची. मंडळी, सात डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी स्थापन झालेले हे स्वराज्य फाउंडेशन अवघ्या दोन वर्षात लहान मोठ्या समाजहिताच्या कामात आपले योगदान देत राहिले आणि माणसाला माणूस जोडत गेले. आणि मंडळी, एप्रिल दोन हजार तेवीस रोजी फाउंडेशनने ए टी जी नंबर व सी एस आर लायसन्स मिळवत समाजात सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना हिताच्या योजना राबवण्यास सुरुवात केली. मंडळी, काम करण्याची इच्छाशक्ती आणि आपल्या मातृभूमीबद्दल मनात आस्था ठेवून होतकरू तरुण एकत्र येत काय करू शकतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे स्वराज्य फाउंडेशन व त्यांची टीम. मंडळी, ज्यावेळी आपल्या एकशे पाचगाव समाजात विभागात आपत्ती आली, निसर्गाचा कोप झाला, होत्याचे नव्हते झाले, संसार उद्ध्वस्त झाले, शेती वाहून गेली, अनेक कुटुंब बेघर झाली, त्यावेळी त्यांना कुणीही नव्हता वाली. आणि याच वेळी मंडळी, एकशे पाच गाव आपत्ती व्यवस्थापन समिती मुंबईमध्ये निर्माण झाली. आणि मंडळी, समाज बांधव जमले, निधी उभा केला, पण उभा केलेला निधी हा पुरेसा नव्हता, कारण नुकसान फार मोठे होते. त्यातून आपण अनेकांना सहकार्य करू शकत नव्हतो. आणि म्हणून समितीचे प्रमुख मार्गदर्शक श्री वसंतशेठ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीत चर्चासत्रात स्वराज्य फाउंडेशनचे विद्यमान अध्यक्ष श्री संजयजी जाधव यांनी नाम फाउंडेशन हा विषय समोर आणला व नामच्या माध्यमातून आपण बाधित शेतकऱ्यांच्या जमिनी तयार करून देऊ असा निर्णय त्यावेळी समितीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्वांनी घेत नाम फाउंडेशन शेती सुधार योजना या मोहिमेअंतर्गत विभागात नामसोबत खऱ्या अर्थाने स्वराज्य फाउंडेशन व एकशे पाचगाव समाज समिती आणि मुंबई व्यवस्थापन समिती यांनी एकत्र येत एका नव्या पर्वाला सुरुवात केली.
आणि मग पुढे स्वराज्य फाउंडेशन व टीम आपल्या विविध सामाजिक कार्यक्षेत्रात ग्राउंड लेवलवर जाऊन तळागाळातील लोकांना भेटत, समाजातील अडचणी जाणून घेत, त्यांच्या व्यथा आपल्या डायरीत नोंद करून वेगवेगळ्या संकल्पना आणि योजना राबवायला सुरुवात केली आणि अनेकांसमोर समाजात आदर्श निर्माण केला. मंडळी, त्यातले पहिले मदत कार्य केले ते म्हणजे आप्पापाडा या ठिकाणी लागलेल्या भीषण आगीमध्ये आपल्या भागातील उद्ध्वस्त झालेली सतरा कुटुंबांना प्रत्येकी पाच हजार रुपयाची रोख स्वरूपात मदत केली. तर मंडळी, दुसरा सामाजिक उपक्रम या स्वराज्य फाउंडेशनने केला तो म्हणजे जावली महाबळेश्वर उत्सव. या कार्यक्रमाच्या माध्यमातून समस्त लहान थोर माता भगिनी, उद्योजक, तरुण वर्ग यांना सर्वांना एकाच मंचावर आणत अनेकतेमध्ये एकतेचे दर्शन घडवले. तर मंडळी, तिसरा उपक्रम या स्वराज्य फाउंडेशनने राबवला तो म्हणजे कौतुक सोहळा. आपण केलेल्या कामाचे जेव्हा दुसऱ्या व्यक्तीकडून कौतुक होते तेव्हा आपल्याला आपल्या मेहनतीला आणि कलेला वाव मिळतो. याच भावनेतून सर्व कलाकारांचा कौतुक सोहळा त्या ठिकाणी संपन्न केला. तर मंडळी, चौथा उपक्रम या स्वराज्य फाउंडेशनने राबवला तो म्हणजे एक हात मदतीचा. गरज सरो आणि वैद्य मरो अशी पण जाण ठेवून, परिस्थिती जाणून घेऊन सहकार्य करणारे फामी एक गरजेच्या वेळी कुरोशी गावात श्री जानू शिंदे यांना पंचवीस हजार रुपये वैद्यकीय मदत देत या योजनेचा शुभारंभ केला. तर मंडळी, पाचवा उपक्रम या मंडळीने एकत्र येत राबवला तो म्हणजे सामूहिक शेती. आधी केले मग सांगितले ही आपली मराठी म्हण आहे. मंडळी, नाना पाटेकर यांनी तळदेव या कार्यक्रमात सांगितल्याप्रमाणे सामूहिक शेतीचा प्रयोग स्वराज्य फाउंडेशनच्या काही कार्यकर्त्यांनी एकत्र येत वलवण या ठिकाणी प्रयत्न करत हळद लागवड करत इतरांना आदर्श दिला व सामूहिक शेतीचे महत्त्व पटवून दिले. तर मंडळी, सहावा उपक्रम समाजातील निराधार माता भगिनी यांना आधार योजना चालू करत तब्बल चोवीस निराधार माता यांना प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये प्रमाणे निधी त्यांच्या बँक खात्यात स्वराज्य फाउंडेशन यांच्याकडून आज जमा होत असतो.
तर मंडळी, सातवा उपक्रम या स्वराज्य फाउंडेशनने राबवला तो म्हणजे निसर्ग हीच आपली संपत्ती आहे, तिला वाढवली पाहिजे, तिचे जतन केले पाहिजे, हा संदेश समाज बांधव यांना देत काळेश्वरी मित्रमंडळ सावरी यांना वृक्षारोपणासाठी कलमी आंब्यासह विविध रोपे फाउंडेशनकडून देण्यात आली. तर मंडळी, पुन्हा एकदा एक हात मदतीचा या मोहिमेअंतर्गत आपल्या कोयना विभागामध्ये पुनर्वसित गावं असतील, श्री शिवराज जाधव वलवण पु पुनर्वसित गाव, त्याचबरोबर सो राजेश्री शिंदे गाव निपाणी मुरा, श्री नवनाथजी कदम गाव रामेघर, त्याचबरोबर श्री श्रीरंग नामदेव कदम गाव मुनावळे जाबारवाडी, त्याचबरोबर श्री मारुती बाबुराव शेलार गाव कोटरोशी अशा अनेक कुटुंबांना त्यांच्या विविध आजारांसाठी लाखो रुपयाचा आर्थिक मदत स्वराज्य फाउंडेशन व समाजातील स्वराज्य फाउंडेशनसोबत जोडलेल्या उद्योजक दानशूर यांनी एकत्र येत सेवारूपाने सहकार्य केले. तर मंडळी, तेरा मे दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा स्वराज्य फाउंडेशन एक आगळावेगळा उपक्रम घेऊन समाजात उतरले. मंडळी, हल्ली मुलांची शिकायची इच्छा असते, पण कधी कधी घरची परिस्थिती साथ देत नाही, तर कधी आर्थिक बाजू कमजोर असल्यामुळे मुले मुली नाराज होतात, निराश होतात आणि इच्छा असून देखील शिक्षणाकडे पाठ फिरवतात. आणि म्हणून स्वराज्य फाउंडेशनने आठवी योजना सुरू केली, विद्यार्थी शैक्षणिक आधार योजना. या योजनेअंतर्गत मुलांना वह्या, पुस्तकं, दप्तरं, शालेय साहित्य व त्यांच्या शिक्षणाचा वार्षिक खर्च कोयना एज्युकेशन या सोसायटीमध्ये जमा केला. तर मंडळी, सोबत शालेय सहलसुद्धा त्यांच्या आनंदासाठी मोफत फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आणि एकच संदेश मुलांना देण्यात आला, शिका आणि मोठे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मंडळी, अल्प कालावधीत वरील योजना राबवत समाजाच्या इतके जवळ गेले आहेत हे फाउंडेशन की सामाजिक क्षेत्रातील दानशूर व्यक्ती किंवा मोठ्यात मोठा उद्योजक सहजरित्या आपले आर्थिक योगदान या स्वराज्य फाउंडेशनसाठी देत असतो. मंडळी, काम करण्याची जिद्द, मेहनत करण्याची तयारी, धावण्याची इच्छा आणि मनात परोपकाराची भावना असली की अवघड गोष्टीही सहज सोप्या होतात आणि मग अनेकांची साथ ही मिळते. ज्याप्रमाणे आज स्वराज्य फाउंडेशनच्या कामाला समाजात गती प्राप्त झाली आहे, त्यामध्ये जेवढे योगदान स्वराज्य टीमचे आहे त्यापेक्षा जास्त आशीर्वाद समाजबांधव, उद्योजक व हितचिंतक यांचे आहेत.
मंडळी, आपले एक म्हण आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. त्याचप्रमाणे ही सर्व मंडळी, पुरुष व महिला, तरुण वर्ग हे सर्व एक परिवार म्हणून एकत्र येतात आणि हजारो परिवारांचा, हजारो लोकांचा आधार बनतात. आणि हो, तुम्हाला वाटेल किंवा मनात विचार येतील कदाचित की ही कोणतीही राजकीय अनुदानित संस्था आहे का? तर मंडळी, याचं उत्तर आहे नाही. ही होतकरू लोकांनी एकत्र येऊन उभी केलेली संस्था आहे आणि समाजाप्रती प्रेमभाव असणाऱ्या दानशूर लोकांनी सजवलेली त्याची कमान आहे. आणि म्हणून राजकारण विरहित फक्त समाज आणि समाज बांधव असे काम आपल्याला या लोकांचे पाहायला मिळते. आणि म्हणूनच मंडळी, याचे नाव आहे स्वराज्य फाऊंडेशन. स्वराज्य म्हणजे स्वतःचे काहीतरी असणे असे ज्याला वाटते त्याला स्वराज्य म्हटले जाते. आणि हे फाउंडेशन सर्वांना सोबत घेऊन त्याची जाणीव करून देते की हे तुमचे, तुमच्या हक्काचे आहे, तुमचे स्वतःचे आहे, आम्ही तुमच्या सेवेत आहोत, ही भावना घेऊन मागील अनेक वर्षात ही मंडळी काम करते. येणाऱ्या काळात आपण सर्वजण या स्वराज्य फाउंडेशनसोबत जोडून राहत समाजहिताच्या नवीन योजना व त्याची माहिती या तुमच्या हक्काच्या के एस के सोशल नेटवर्क या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यापर्यंत देत राहू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.